महत्वाची बर कारण की लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की नाशिक आणि ठाण्याच्या जागेचा अजून तिढा सुटलेला नाही ज्यावेळेला वेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला मुंबईमध्ये पुण्यामध्ये आमच्या अनेक बैठका झाल्या बैठकांमध्ये आम्ही मागणी केली एकमुखाने नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने की नाशिक लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्या प्रकारच्या काही हालचाली आणि काही संकेत आम्हाला मिळाले काही उमेदवारी बाबतही भुजबळ साहेबांच्या संकेत आम्हाला मिळाले आणि आम्ही त्या दृष्टीने कामाला लागलेलो होतो पण अद्यापही हा जागेचा तिला सुटलेला नाही आणि त्यामुळे आम्ही आत्ताच्या या बैठकीमध्ये वरिष्ठांना या ठिकाणी विनंती करतोय की हा तिढा तातडीने सुटवा उद्यापासून फॉर्म भरायला होणार आहे आणि नाशिकची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एक ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये आम्ही केलेला आहे उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील आदरणीय अजितदादा भुजबळ साहेब प्रफुल पटेल साहेब तटकरे साहेब यांनी तो निर्णय घ्यावा आणि जो कोण उमेदवार राष्ट्रवादीच्या घडावरती ती तो निवडून आणण्याचा निश्चय आजच्या बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी केले आम्ही वरिष्ठांना आता आमची एक बैठक आहे या ठिकाणी जिल्ह्याची एक कोर कमिटीची आमच्या प्रमुख पार्लमेंटरी बोर्डाची बैठक आहे ती बैठकीमध्ये ज्या पद्धतीचे निर्णय होईल त्या निर्णयातून आम्ही फोनवर जर नेते उपलब्ध असतील तर आम्ही फोनवर बोलू प्रत्यक्ष भेटण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आज त्या ठिकाणी जाण्यावर नाही खर तर आम्ही वेळेला जागा आम्हाला मागायची होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणून पूर्वी पण आम्ही ठराव करून पाठवलेला होता परंतु जागा वाटपाची बोलणी ही वरिष्ठ स्तरावर होत असते आणि त्या पद्धतीचा निर्णय वरिष्ठ स्तरावर होत असतो याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे आणि त्या दृष्टिकोनातून वरतून जे काही होईल त्याच्या पाठीमागे महायुतीचे सर्व घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते काम करतात त्याबाबतचा निर्णय हा वरिष्ठ स्तरावरती आपल्याला माहिती होत असतो भुजबळ साहेब सुद्धा एक वरिष्ठ नेते आहेत या पक्षाचे प्रमुख ते आहेत ते आणि अजितदादा हे योग्य ते निर्णय घेतील आम्ही त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम त्या ठिकाणी करू ज्या पद्धतीचं काम मागच्या काळामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यात झालेलं आहे त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांची ती भावना असणं स्वाभाविक आहे आणि त्या पद्धतीचा मागणी कार्यकर्त्यांनी कायम केलेली आहे परंतु भुजबळ साहेबांनी स्वतः अचानक निर्णय घेतला असा तो मय महेबांनी अचानक त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे परंतु कार्यकर्त्यांची भूमिका आहे की वरिष्ठ नेता म्हणून भुजबळ साहेब असतील किंवा बघत असतील भुजबळ साहेब तर इतर अनेक आमदार कार्यकर्ते आहेत त्यांचा सुद्धा विचार झाला पाहिजे अशा प्रकारची काही कार्यकर्त्यांची भावना आहे परंतु तो वरिष्ठ नेते म्हणून भुजबळ साहेबांनी उमेदवारी करावी अशी या ठिकाणी बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहे